दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस रोजी सहपोलीस निरीक्षक संतोष उगलमुगले यांनी मिळालेल्या बातमीनुसार काही सराईत इसम बदलापूर पाईपलाईन रोड निसर्ग हॉटेलजवळ खोनी फाटा डोंबिवली पूर्व येथे चार चाकी वाहनाने महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला अवैध गुटखा वाहतूक करून घेऊन जाणार आहेत अशी बातमी मिळाली होती. सदर बातमीच्या अनुषंगाने गुन्हे शाखा घटक तीन कल्याणकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी सापळा लावला होता. त्यानंतर काही वेळाने बदलापूरच्या दिशेकडून काटई नाका दिशेकडे जाणारे एक मारुती कंपनीची एस क्रॉस मॉडेलचे चारचाकी वाहन येताना दिसले. तेव्हा पोलिसांनी सदरचे वाहन व वाहनामध्ये बसलेले तीन इसम, एक विराज सीताराम आलिमकर, दोन मोहम्मद उमर अब्दुल रहमान, तीन मोहम्मद तारिक अलिकदर खान यांना ताब्यात घेऊन त्यांचे गाडीतून महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेले अवैध गुटखा असा एकूण सात लाख अठ्ठावन्न हजार एकशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून त्यांचे विरुद्ध मानपाडा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास माननीय वरिष्ठांच्या आदेशानुसार गुन्हे शाखा घटक तीन कल्याणकडून करण्यात येत असताना नमूद आरोपित यांचा पोलीस कस्टडी रिमांड घेऊन अटक आरोपित यांच्याकडे अधिक तपास केला असता तपासामध्ये अटक आरोपित व अजून दोन पाहिजे आरोपित हे संगनमताने मिळून मलंगगड रोड कुसवली गावाजवळ अवैध गुटखा बनवण्याचा कारखाना चालवित असल्याची माहिती मिळाली. तदनंतर पोलिसांनी हाजी मलंग रोडवरील कुसवली गावानजीक निर्जन ठिकाणी शेतात असलेल्या एका कारखान्यावर छापा कारवाई करून त्या ठिकाणावरून मोठ्या प्रमाणात अवैध गुटखा बनवण्याकरिता लागणारे साहित्य, दोन मोठ्या मशीन व इतर कच्चा माल, सुगंधीयुक्त सुपारी, विमल पान मसाला, राजनिवास पान मसाला तसेच झेड एल शून्य एक जाफरानी जर्दा तंबाखू व इतर कच्चा माल असा सुमारे सतरा लाख दोनशे नव्वद रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अधिक तपास गुन्हे शाखा घटक तीन कल्याणकडून करण्यात येत आहे.
अंमली पदार्थ विरोधी विक्री असेल किंवा साठा असेल याच्याविरुद्ध कारवाई करण्या अनुषंगानं माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सरांनी या ठिकाणी आदेशित केलेलं आहे. त्या अनुषंगानं आपण सर्व क्राईम ब्रँचचे युनिट कार्यरत आहोत. यामध्ये युनिट तीन कल्याण क्राईम ब्रँच यांनी अतिशय उत्कृष्ट कामगिरी या ठिकाणी केलेली आहे. त्यांनी त्यांना त्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरेश पवार, त्यांचे पूर्ण टीम, पोलीस निरीक्षक Maske, A P I A P I Ugal Mugle, P S I Mali आणि पूर्ण टीम यांना एक इन्फॉर्मेशन होती की बदलापूर रोड जो कटाई नाक्याकडे येणार आहे त्या नाक्यावरून एक गुटख्याची गाडी येत आहे अशी माहिती मिळाली. तर त्यांनी ट्रॅप आयोजित केला. त्या ठिकाणी आपल्याला एस क्रॉस गाडी मिळाली, त्याच्यामध्ये जवळजवळ सात लाखाचा गुटखा आपल्याला मिळालेला आहे आणि तीन आरोपी आपण अरेस्ट केले. त्याचा पुढं तपास करत असताना अशी माहिती मिळाली की हाजी मलंग रोडला अ, कुशवली गाव आहे त्या ठिकाणी या ठिकाणी हा बनवला जातो हा गुटखा जो आहे तो, अशी माहिती मिळाल्यानंतर यांची टीम रवाना होऊन त्या ठिकाणी ज्यावेळेस आपण रेड केली त्या ठिकाणी दोन मशीन्स गुटखा बनवण्याच्या आणि ब मुद्देमाल, जे कच्चा माल असतो, सुपारी आणि बाकीचे केमिकल्स असं सगळा आपल्याला जवळजवळ सतरा लाख रुपयाचा मुद्देमाल त्या ठिकाणी हस्तगत करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये तीन आरोपी आपण अरेस्ट केलेले आहेत आणि आणखीन दोन आरोपी याच्यामध्ये निष्पन्न आहेत. पुढं जाऊन याच्यामध्ये ते आरोपीही आपण अरेस्ट करणार आहे. याच्या तपासामध्ये हा मुद्देमाल, कच्चा माल जो आहे कुठून आलेला आहे, या जाग जागा कोणी उपलब्ध करून दिली, अशा प्रकारचा तपास आणखीनही बाकी आहे. याच्यामध्ये आणखीनही आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. तर अतिशय चांगली कामगिरी युनिट तीन क्राईम ब्रँच कल्याण यांनी केलेली आहे आणि याचा जसा तपास पुढं चालू राहील आणि त्याच्यामध्ये जे काही आरोपी अटक होतील त्या अनुषंगानं आपल्याला परत ब्रीफिंग केलं जाईल.
दोन तिन्ही आरोपींचे नाव काय आहेत आणि जो सुपारी आणायचे कुठनं आणायचे आणि कशा पद्धतीने कुठल्या ब्रँडने विकायचे?
याच्यामध्ये तीन जे आरोपी आपण अटक केले त्याच्या विराज आलिमकर म्हणून एक आहे, तो शिळफाट्याचा राहणार आहे आणि मोहम्मद उमर अब्दुल रहमान आणि मोहम्मद तारिक अली कादर खान हे दोन आणखीन आरोपी आहेत. तर याच्यामध्ये जो मेन चालवणार आहे तो विराज आलिमकर आणि हे दोघं जे आहेत अब्दुल रहमान आणि जो खान आहे हे त्याच्यामध्ये कारागीर म्हणून काम करत होते. तर त्याच्यातलं नॉलेज त्यांना होतं की कशा पद्धतीनं बनवायचं. तर या अगोदर यांनी का कुठं बनवलेलं आहे किंवा काय याची माहिती आपण त्याच्यामध्ये घेतोय आणि या अगोदरही त्यांनी किती प्रमाणात गुटखा तयार केलेला आहे आणि किती विक्री केलेला आहे आणि कुठं कुठं केलेला आहे हा तपासही आणखीनही बाकी आहे. आणि याच्यामध्ये जो कच्चा माल मिळालेला आहे सुपारी, ती सुरतहून आलेली अशी माहिती मिळते, तर त्याचाही तपास पुढे जाऊन होणार आहे.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.